हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
धन्य ते आरण रत्नाची खाण, धन्य ते आरण रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तो. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. नामा म्हणे त्यांचा जन्म सुफळ झाला, नामा म्हणे त्यांचा जन्म सुफळ झाला, वंश उद्धरिला माळियाचा. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. विठ्ठला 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 बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. विठ्ठला विठ्ठला. समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम, जगन निहित पाणी मंडनम मंडनाना, तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामि. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारम कलांकांक तेजोधिकामोदि वक्त्रम, खलानीशवादापनोद्धारः दक्षम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम. तडिद्वास सन्नील मेघावभासम रमा मंदिरम सुंदरम चित्प्रकाशम, वरम तुष्टिकाया समन्यस्तपादम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू
प्रथम नमन,
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
कथेचा विस्तार.
गुरुदास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचे या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला गुणातीत एका. जयाचे निनामे चुके जन्म व्यथा, नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. शरबंधू समाकार्य परब्रह्म स्वरूपिणी बासरा पीठ निलय सरस्वती नमस्तुते. जयाच्या शिरी रंग केशरी शोभे, नीट आहे का बरं? जयाच्या शिरी रंग केशरी शोभे, दुजा पांढरा पाहता चित्त लोभे. हिरवा तिजा शांती देई मनाला, नमस्कार माझा त्या तिरंगी ध्वजाला. भारत माता की, भारत माता की. विठाला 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 खान धन्य ते आरण रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तो. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार, अकारण कारण करुणा वरुणालय श्री भगवान पंढरीश परमात्मा. मुक्त कैवल्य तेजोनिधी अनाथाचे माय साधकाचे मायबाप पुष्प माऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती भगवान श्री ज्ञानोबाराय, भगवान श्री तुकोबाराय, भगवान श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत हृदय सम्राट प्रेममूर्ती नामदेव महाराज यांचा फार नाही पण चार चरणाचा अभंग सावता महाराजांचा अगदी तोंड भरून वर्णन करणारा अभंग आहे. विठाला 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 विठाला. या अभंगावर आपल्याला सविस्तर चिंतन करायचे, या अभंगावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची. तत्पूर्वी आपल्या वारकरी संप्रदायानं घालून दिलेला जो प्रघात आहे, तसं पाहायला गेलं तर हा वारकरी संप्रदाय जो आहे ना, हा वारकरी संप्रदाय शास्त्रप्रणीत संप्रदाय बुवा. विठाला विठाला थोडा इको द्या बोलताना.
विठाला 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 विठाला. हा आपल्या या वारकरी संप्रदायामध्ये दिवटे बाबा कॉमन सेन्स चालत नाही बरं का. कॉमन सेन्स म्हणजे काय? कॉमन सेन्स या शब्दाचा अर्थ होतो मनाचा शहाणपणा. प्रत्येक गोष्ट अशा प्रकारची आपल्या संत महात्म्यांना या वारकरी संप्रदायामध्ये अशी विधिलिखित अशा प्रकारचं आहे. पहा, अरे बोलावं कसं वारकरी संप्रदाय शिकवतोय, चालावं कसं वारकरी संप्रदाय शिकवतोय. आहा, पंक्तीला बसल्यावर बोला ना, जेव्हा अरे झोपावं कसं हे सुद्धा वारकरी संप्रदाय शिकवतोय. तुम्ही म्हणाल याला काही पुरावा आहे का? ऐका पुरावा. युक्ताहार विहार नेम इंद्रियासी सार नसावी बासर निद्रा बहुभाषण. प्रत्येक गोष्टीला जसा नियम आहे ना तसं वक्त्यानं काय बोलावं याला सुद्धा नियम आहे. विठाला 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 विठाला. हा, म्हणून या नियमाला अनुसरून थोडासा उपोद्घात. उपोद्घात म्हणजे यत् कार्यम वर्तमाने भवन वा घटनस्ति तस्य कार्यस्य कारणस्य यत् प्रतिपादनं तद वक्तव्यम उपोद्घातत्वम. या श्लोकाचा अर्थ असा होतो, चालू असणाऱ्या वर्तमान काळामध्ये जे कार्य चालू आहे त्या कार्याचं कारण प्रतिपादन करणं म्हणजे उपोद्घात. विठाला विठाला विठाला. हा, म्हणून या नियमाला अनुसरून हा चालू असलेला एक दिवसीय कीर्तन महोत्सव कशाच्या निमित्तानं आहे सर्वांना ज्ञात आहे, तरी सुद्धा सावता महाराजांच्या पुण्यतिथीचा हा पर्वकाळ खऱ्या अर्थानं या आठवड्यामध्ये तसं पाहायला गेलं तर दोन अशा प्रकारच्या संत महात्म्यांच्या पुण्यतिथी आपल्याला पाहायला मिळतात. एक काल जी होऊन गेली ती कोणाची झाली? संत शिरोमणी नामदेव महाराज. आणि आज संत शिरोमणी हा वारकरी संप्रदायातले हे सगळ्यात थोरले वरले संत आहेत बघा दोघ जण. विठाला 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 विठाला. हा अशा या महान असणाऱ्या पर्व काळामध्ये चालू असलेला हा एक दिवसीय कीर्तन महोत्सव नाही, कीर्तन शृंखला शृंगारित करण्याकरता ही सर्व महाराष्ट्रातील दिग्गज अशा प्रकारची वारकरी भजनी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. हरिभक्त परायण ज्यांना सुरुवातीला गोड अशा प्रकारची चाल गायली, अगदी गोड, मला वाटतंय पहाडी राग, बरोबर आहे ना? मला बी काय एवढं त्यातलं अक्कल नाही, पण आपलं कडी कडी ना बरं, अगदी गोड गोड, अगदी म्हणजे काय सांगावं त्यांना, अगदी गोड अशा प्रकारची, अगदी कुंदनीय चाल अशा प्रकारची गायलेली आहे. त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. हरिभक्त परायण संगीत विशारद, संगीत अलंकार, भजन सम्राट, भजन रत्न आमचे किशोर महाराज दिवटे सर गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. त्याचबरोबर त्यांना ज्यांना साथ केली असे असणारे हरिभक्त परायण संगीत विशारद, संगीत अलंकार, भजन रत्न उभ्या महाराष्ट्रामध्ये गायन क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे या मंडळीचं. हरिभक्त परायण असणारे आमचे ओंकार महाराज जगताप गुरुजी, त्यांच्याकरता सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. जगताप गुरुजी उपस्थित आणि या दोघांना ज्यांना वाजवलंय हरिभक्त परायण, आता त्यांना काय काय पदव्या द्यावात? मृदंग विशारद, मृदंग अलंकार, मृदंग सम्राट, तालमणी, ताल भास्कर, ताल योगी, अजून ताल सम्राट, कुंदन सम्राट म्हणू का आता हरिभक्त परायण आमचे ओंकार महाराज, म्हणजे दोन ओंकार आहेत है की नाही, ओंकार प्रधान कीर्तन गणेशाचे असंच म्हणावं लागेल आता, है का? अगदी दोघंही ओंकार किशोर महाराज या दोघांच्याही स्वर साजान अशा प्रकारची कीर्तनाला अगदी रंगत अशा प्रकारची निर्माण झालेली. त्याचप्रमाणे हरिभक्त परायणीकडं ज्यांना रूपावळी अगदी आवाजाचे जादूगार आहे का नाही, तार सप्तकामध्ये ज्यांना सरस्वती अशा प्रकारची प्रसन्न आहे, हरिभक्त परायण संगीत विशारद संगीत अलंकार आपल्या औरंगाबाद जिल्ह्याचं वैभव हरिभक्त परायण कैलास महाराज पवार आहे का नाही, महाराजही उपस्थित आहे, त्यांनाही द्यावं तेवढे धन्यवाद. इकडं हरिभक्त परायण सगळेच, आता सगळ्यांचं काही मला नाव माहिती नाही, पण तुमच्याबद्दल आदर आहे, प्रेम आहे. विनेकरी बाबा आहे, ते वारकरी शिक्षण संस्थेमधील ही सर्व साधक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून इथं येण्याचा हा सुयोग आहे असे असणारे हरिभक्त परायण आमचे परमार्थ प्रेमी, आता त्यांना काय म्हणावं आहे का नाही, परमार्थ प्रेमी हा शब्द मात्र अगदी योग्य अशा प्रकारचा त्यांना लागतो. हरिभक्त परायण आमचे योगेश महाराज, योगेश महाराज शेजूळ यांच्या माध्यमातून तुमच्या दर्शनाचा हा सुयोग आहे. इथं आल्याच्या नंतर ही साऊंड सर्व्हिस सुद्धा अगदी जशी पाहिजे तशी अगदी गोड लावलेली, त्या साऊंड सर्व्हिस करता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हा, हे खऱ्या अर्थानं या या स्टेजवरच्या सगळ्या मंडळीचा जर आत्मा काय असेल हा तर तो म्हणजे साऊंड सर्व्हिस आहे का नाही. जर साऊंड सर्व्हिस जर निघून गेली तर किती जरी मोठा गाणारा असेल आणि किती जरी मोठा वाजवणारा असेल, त्या वाजवणाराला आणि गाणाराला अशा प्रकारचं त्याचा मी एक सांगू तुम्हाला, गुणवानाच्या अंतःकरणातलं जर भांडवल जर खुलं करायचं असेल, गुणवानाच्या अंतःकरणातलं जर भांडवल खुलं करायचं असेल तर त्याला दोन गोष्टीची फार गरज आहे बघा. एक तर श्रोता जाणकार पाहिजे आणि दुसरं म्हणजे साऊंड सर्व्हिस पाहिजे. विठाला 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 विठाला. हा, थोडा ती योग्य अशा प्रकारची ही साऊंड सर्व्हिस त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. बघा तुमच्या समोर अभंग मी उपस्थित केलेला आहे, श्रीमंत श्री नामदेव महाराजांचा अभंग. बघा नामदेव महाराजांनी सावता महाराजांच्या संबंधामध्ये बोलत असताना फार अशा प्रकारचं शब्द असे तोलून मोलून अशा प्रकारचे शब्द या ठिकाणी त्यांच्या मुखारविंदातून बाहेर पडलेले. पहिला जो शब्द आहे ना, धन्यता देत असताना माणसं बघा जीवन जगत असताना माणूस म्हणता माणूस बोलताना बोलतो बुवा वा वा, धन्यता कोणाला देत आहे? माणसाने माणसाला धन्यता देतील यात नवल नाही, पण नामदेव महाराजांनी नवलाईची जी गोष्ट आहे ना ती गावाला धन्यता दिली, हे अभंगाचं विशेषण आहे. विठाला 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 विठाला. हा, काय हे संत जीवन आहे, संत जीवनाचं यथार्थ वर्णन अशा प्रकारचं आज खऱ्या अर्थानं नामदेव महाराज या अभंगाच्या माध्यमातून प्रतिपादन करतायत. बघा, या वारकरी संप्रदायाचा जर हा क्रम जर पाहायला गेलं तर या वारकरी संप्रदायामध्ये बऱ्याच अशा पर-, प्रकारच्या परंपरा आपल्याला पाहायला मिळतात. बघा, हा योग परंपरा आहे, कर्म परंपरा आहे, हा उपासना भक्ती परम भक्ती परंपरा अशा प्रकारचा आहे. याला गीते गीता शास्त्रा गीते गीतेच्या शास्त्र शास्त्रामध्ये जर बोलायचं जर ठरलं याला कर्मयोग अशा प्रकारचं म्हणू, ज्ञानयोग अशा प्रकारचं म्हणू, भक्तियोग ज्याला उपासना योग अशा प्रकारचं म्हणतो. त्यामध्येच खऱ्या अर्थानं संप्रदाय संप्रदायामध्ये ज्या कर्माची जोपासना केली त्या नैश्व कर्म, या नैश्व कर्माची जोपासना आमच्या सावता महाराजांनी खऱ्या अर्थानं अगदी यथायोग्य खऱ्या अर्थानं कर्मालाच खऱ्या अर्थानं भगवंत समजणं याचं वर्णन करायचं म्हटलं तर त्याचं नाव आहे सावता महाराज. बघा, सावता महाराजांच्या जीवनामध्ये जे काय कर्म आहे, आपण जेवायला बसल्यानंतर आपण म्हणतो बघा एक श्लोक कोणता, ब्रह्मार्पणम ब्रह्म हवीर ब्रह्माग्नो ब्रह्म नाभूतम ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिनाः. प्रत्येक कर्म माणसाने करत असताना ते देवाला समर्पण करणं हे मात्र त्याच्यातलं विशेष आहे. विठाला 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 विठाला. हा, सावता महाराजांच्या जीवनामध्ये जे कर्म केलं त्या कर्मालाच अशा प्रकारचं काय ठरवलंय, हा ते कर्म जे आहे हे कर्म समर्पण करत असताना अगदी भावपूर्ण अंतकरणानं त्या भगव हे जे या जगतामध्ये जे काही आहे ते सगळं कुणाचं आहे, हे देवाचंच आहे. हा जो अंतकरणातला भाव आहे तो मात्र सर्वात महत्वाचा आहे. सावता महाराजांच्या जीवनामध्ये जर पाहायला गेलं तर सावता महाराज स्वतःच्या संबंधामध्ये बोलत असताना म्हणतात, आमची जी जात आहे ना ती कुणाची जात आहे? तुम्ही म्हणाल हे असं शब्द जातीवाचक कसं काय बोलले? सांगू तुम्हाला, आमुची माळी याची जात. हे माळी हा जो शब्द आहे हे जातीवाचक अशा आता सगळ्यांच्या आपले सर्वसामान्य बुद्धी आपली, आपण अशा प्रकारचा विचार करू. पण खरं सांगू तुम्हाला, जीवनामध्ये जीवन जगत असताना जो माणूस म्हणून जन्माला आलेला आहे ना, हा माणूसच खऱ्या अर्थानं ही माणसं माणूसच माळी अशा प्रकारचा आहे. हा आपण सर्वजण जे आहेत ना हे माळीच आहेत. आपल्याकडे सुद्धा शेती आहे, साडेतीन हाताची जी शेती आहे ना, हा हे आमुची माळी याची जात शेत शेत लावू बागाईत. हा झाला बाह्य लक्षणानं आपण याचा विचार करतोय, पण आंतरलक्षणानं जर याचा विचार केला तर शेती कोणती, तर खऱ्या अर्थानं अध्यात्मशास्त्रामध्ये जर त्याचा विचार करायला गेलं तर ही किती हाताची शेती आपली, सगळ्याकडे साडेतीन एकरची शेती आहे की नाही? हा साडेतीन हाताची ही शेती आणि या शेतीचं वर्णन हा सावता महाराजांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. पण बाह्य लक्षणानं जरी विचार केला, विठाला विठाला बाह्य लक्षणानं जरी विचार केला तरी या गोष्टीचा समर्पक अशा प्रकारचा विचार आहे. आंतरलक्षणानं जरी विचार केला तरी सुद्धा अशा प्रकारचा फार नवलाईच्या अशा प्रकारची गोष्ट आहे. पहा म्हणजे आमुची बघा सावता महाराजांच्या फार शब्दच फार गोड आहे. महाराजांचं नावच अशा प्रकारचं फार गोड आहे. सावता महाराजांचं नावच आहे काय? साव अधिक ता. हा काय नाव आहे? साव अधिक ता. साव म्हणजे काय? साव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? नाही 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 सावता, साव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? चोर. साव, साव हा शब्द आहे. साव आणि विरुद्धार्थी शब्द काय आहे? चोर. बरोबर आहे ना? म्हणजे साव आणि चोर याचा विरुद्धार्थी शब्द चोर आहे. पण साव या शब्दाचा अर्थ काय होतो? साव मध्ये साव या शब्दाचा अर्थ चोर होतो. <laughs> साव, साव या शब्दाचा काय अर्थ होतो? साव या शब्दाचा अर्थ हा आली म्हणजे सज्जन आहे का नाही? हा सुशीलता हा साव या शब्दाचा अर्थ. खऱ्या अर्थानं सावता महाराजांचं जे जीवन आहे ना ते खऱ्या अर्थानं सज्जनतेचं जीवन आहे. हा म्हणजे कर्मालाच अशा प्रकारचं प्रधान अशा प्रकारचं प्र महाराजांनी कर्माला अशा प्रकारची योग्यता, कर्माला अशा प्रकारचं प्रधान प्रधान त्या प्राधान्य कर्माला अशा प्रकारचं दिलेलं आहे. काय कर्म केलंय? कर्म करत असताना, शेती सुद्धा करत असताना महाराजांनी खऱ्या अर्थानं भगवंताशी अर्पण, खऱ्या अर्थानं समर्पण. मी तुम्हाला म्हटलं ना, जीवनामध्ये समर्पण फार महत्वाचं आहे. या संत महात्म्यांना यांच्या जीवनामध्ये आज आपण गेले सा, सावता महाराजांना जाऊन अनेक वर्ष झाली, नामदेव महाराजांना जाऊन अनेक वर्ष झाली, पण ह्या मंडळीची आजही आपण पुण्यस्मरण करतोय, पुण्यतिथी करतोय. काय कारण आहे? भार काहीच न घ्यावा होईल आगवा तुका म्हणे आनंद. म्हणजे त्या भगवत भेटीविषयीची, त्या भगवंताच्या संबंधामध्ये या मंडळीची जी आर्तता आहे ती आर्तता फार महत्वाची बघा. म्हणून या संत परंपरेनं काही उदाहरणं दिले बघा. खऱ्या अर्थानं तत्वमसी महावाक्याचा बोध अशा प्रकारचा सर्वसामान्य हा जनसमुदायाला हा आत्मज्ञानन, ब्रह्मज्ञानन, तत्वज्ञानन हे जे जड जड शब्द आहेत ना, या सर्वसामान्य लोकांना हे कळणार नाही. याकरता मला असं वाटतं या संत परंपरेनं काही उदाहरणं देऊन अशा प्रकारच्या सर्वसामान्य लोकांच्या अंतःकरणामध्ये परमार्थ रुजावा, हा परमार्थाची परमार्थ करण्याची वृत्ती या सर्वसामान्य लोकांच्या अंतःकरणामध्ये व्हावी म्हणून खऱ्या अर्थाने या संत परंपरेनं या दृष्टांत बघा उदाहरणासहित स्पष्टीकरण. आपल्या शाळेमध्ये एक प्रकरण आहे बघा, उदाहरण देऊन त्याचं काय करतात स्पष्टीकरण, म्हणजे उदाहरण दिले. काय उदाहरण दिले बघा, त्या भगवत भेटीविषयीची जी आर्तता आहे या संत महात्म्यांना काही उदाहरण बघा. एक तुकाराम महाराजांचा अभंग बघा, कन्या सासुऱ्याशी जाये आणि पुढं काय,
मागे परतून
हा मागे परतोनी पाहे. हा हे उदाहरण दिलं या अभंगामध्ये, एक से बडकर एक अशा प्रकारचे, एका चढीत एक अशा प्रकारचं उदाहरण आहे बघा. पहिलं जे उदाहरण आहे हे कुणाचं उदाहरण दिले? कन्याचं दिले. कन्या सासुऱ्याशी जाये आणि बटाटवडी तळून खाय ग.
मागे परतोनी पाहे, आहे का नाही? हा, त्याच्या पुढचं, याच्या वरचं, याच्या वरच्या स्टेपचं उदाहरण आहे. काय? चुकलिया माय बाळ हुर हुर पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, आणि केव्हा भेटसी केशवा. हेही उदाहरण महाराजांना कमी पडलं. त्याच्या पुढचं जे उदाहरण गाठली बघा, हा तितकंच, आणि चाल सुद्धा तशीच लावली तितकीच, आहे का नाही? म्हणजे जीवना वेगळी मासोळी आणि तैसा तुका तळमळी विरह अशा प्रकारचा. बघा काय काय आर्तता आहे, काय त्या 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 भक्तीची अशा प्रकारची परिसीमा बघा. म्हणजे जीवना वेगळी मासोळी म्हणजे पाणी आणि मासा हे जर वेगळं केलं हा तर मला असं वाटतंय पाण्याशिवाय मासा राहू शकतो का? राहू शकत नाही. म्हणजे असं कधी झालं का? म्हणले आता नवीन मासा निघलाय, चार सहा महिने रोडवर फिरतो म्हणले आणि चार सहा महिने पाण्यात राहतो, असं घडतं कधी? ही घटना घडणारच नाही. म्हणजे हे जे उदाहरण आहे हे कालही खरं होतं, आजही खरं आहे आणि उद्या सुद्धा खरं आहे. हा, हे पाठीमागच्या उदाहरणा उदाहरणापेक्षा याला प्राधान्य का दिलं? पहिलं उदाहरण दिलं कुणाचं? कन्याचं. हा, मुलीचं उदाहरण दिलं, कन्या सासुऱ्याशी जाये. हा, महाराजांना हे उदाहरण कमी वाटलं का बरं? महाराज म्हणले चार पाचशे वर्षांना या पोरींचं काही खरं नाही, या बापावर आणि भावावर दावे टाकतील, आहे का नाही? हा, दावे म्हणजे दावं बांधायचं दावं नाही बरं. हा, हे लक्षात येतं ना? हा, मग बरं आहे. हा, यांचं काही खरं नाही म्हटले. त्याच्यापेक्षा पुढचं उदाहरण दिलं कोणतं? लेकराचं आणि आईचं. हा, आईपासून जर लेकरू दुरावलं ना तर त्या लेकराला तुम्ही लाखो रुपये जरी त्याच्या समोर ठेवले तर ते काय पाहिजे म्हणतंय? मला माझी काय पाहिजे? मला माझी आई पाहिजे. हा, काही त्याला द्या, त्याला काहीच अशा प्रकारचं मान्य होत नाही. त्याला आई सोडून दुसरं अशा प्रकारचं त्याच्या जीवनामध्ये लागतच नाही. तसं संत महात्मे सुद्धा म्हणतात देव सोडून आमच्या जीवनामध्ये दुसरं काहीच अशा प्रकारचं. बघा, कर्म करत असताना सुद्धा देवच आहे. बघा, म्हणजे दळिता कांडिता तुझं गाईन अनंता, म्हणजे जे कर्म करतोय आम्ही ते भगवान परमात्म्याला सोडून अशा प्रकारचं करणं हे आमच्या जीवनामध्ये कधी शक्यच नाही. पण उदाहरण देत असताना सुद्धा किती जबरदस्त उदाहरण दिले. पहिलं उदाहरण दिले कोणाचं? कन्येचं. बघा, जी मुलगी आहे ना, या मुलीला सासरच्या विषयी जास्त प्रेम असतं का माहेरच्या विषयी जास्त प्रेम असतं? आजी बोला ना. माहेर, हा, माहेराबद्दल या मुलींना एवढं आवड असती, इतके त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम असतं. बघा, याच्यापेक्षा तुम्हाला सोपं उदाहरण देऊन सांगू काय का? ज्या ज्या गावाला आमच्या मादळमूळच्या पोरी दिल्यात ना, ज्या ज्या गावाला माझ्या गावच्या मुली जिथं दिल्यात ना ओंकार महाराज, तिथं फक्त त्या गावाला माझं कीर्तन असावं. हा, ज्या गावाला आमच्या मुली दिल्यात त्या गावाला माझं कीर्तन असलं ना, ती जी पोरगी ना कीर्तन ऐकायला अशी मागं बसत नाही. कुठं बसती?
तुम्ही बोला ना, कुठं बसती? पुढं बसती, पुढं. हा, आता तुम्हाला कीर्तन पटायला आहे का? हा, आता शिक तुमच्या लक्षात पुढंच बसणार असं. बरं, पुढं बसणार, आता शिक रेंज आली आहे का नाही? म्हणजे पुढं बसणार, पण ते पुढं बसल्याच्या नंतर अशा शेजारच्या दहा पाच जणीला कीर्तन ऐकू देत नाहीत. सर खरे खोटे तसंच आहे ना? हा, दहा पाच जणीला कीर्तन ऐकू देत नाही. आमच्याच गावचा आहे. कोण? बाबा माझ्या. तिला ते शेजारच्या एखाद्या मग बाईनं, त्याच्या मैत्रिणीनं, गपकी ग, तू काय गप म्हणालीस, माझ्या गावचा आहे. कोण? बाबा माझ्या गावचा आहे. बघ म्हणली, बघ आता बघ बघ हा माझ्याकडे कसे पाहतात बघ, टक टक टक, हा बघ बघ बघितलं का? अगं मी म्हणते हे माझ्याच गावचं आहे. अगं हे फेटान उपरणन धोतरण हे आता आहे म्हणली. अगं याला कडायला घेऊन हिंडले म्हणली मी याला. अगं त्याला हरिपाठ येत नव्हता म्हणली. कुणाला लक्षात येत आहे ना? हा, आणि आत्ता लागलाय म्हणली हो. आता पटलं बघा, आहे का नाही? दहा पाच जणीला कीर्तन ऐकू देत नाही. कोण? कशामुळं तुमच्या लक्षात येत आहे ना? कुठला माहेरचा महाराज आहे. हा, तिला सकाळी विचारा ना, ठके काल अभंग कोणता घेतला होता ग महाराजांनी? त्या अभंगाचं जाऊन दे म्हणली, पण महाराज माझ्या गावचा होता, आहे का नाही? म्हणजे माहेराविषयी बघा, याच्यापेक्षा अजून एक नवलायची गोष्ट सांगू. त्यातली त्यात तिच्या गावाला गेल्याच्या नंतर ओंकार महाराज उगा आता कीर्तन झाल्यावर आपल्या गडबडीमुळं.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.